नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला masala pav शिकवणार आहे. masala pav मुंबईचं फेमस स्ट्रीट food आहे आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर चला masala pav बनवायची सुरुवात करूया. मी 3 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. तुम्ही इकडे तेल पण वापरू शकता. त्यात मी 1 कप बारीक चिरलेला कांदा घेते. त्यात आपण चिमूटभर मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर शिजेल. त्यात मी 1 कप कॅप्सिकम घालते, त्याला मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत आपण त्याला कुक करून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा मऊ झाला आहे. आता त्यात मी घालते 1 कप बारीक चिरलेला टमाटर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून pav bhaji masala, मीठ स्वादानुसार घेऊया. आपलं मिक्सचर आता तयार झालेलं आहे. मी आता गॅसला बंद करून टाकते. आता आपण लसूण फ्लेवरचं एक बटर तयार करूया. मी एक वाटीमध्ये 2 टेबलस्पून बटर घेत आहे. त्यात मी 1 टेबलस्पून लसूणची चटणी टाकते. आता आपण सगळे साहित्याला नीट मिक्स करून घेऊया. या बटरमुळे मसाला पावला खूप चांगलं चव येणार आहे. सगळं साहित्याला नीट मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं बटर तयार आहे. मी इकडे लादी पाव घेतलेला आहे आणि आपण जे तयार केलेलं बटर आहे ते मी ह्याच्यावरती लावून घेते. या बटरला पाववरती व्यवस्थित लावून टाका, त्याच्याने खूप चांगलं चव येणार आहे. बटर लावून सगळे पाव तयार आहे. आता आपण जे साईडला बटर लावलेलं आहे ते साईड तुम्ही तव्यावरती ठेवा. गॅसला आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. सगळे पावला तव्यावरती लावून ठेवलेलं आहे. आता जे पावचा दुसरा भाग आहे तिकडे मी बटर लावून घेते. तिकडे पण नीट बटर लावून घ्या. जेव्हा पाव एक बाजूने शेकून घेतलं तेव्हा आपण सगळे पावला दुसरी बाजूला फिरून टाकूया आणि जे पाव जो शेकून घेतलेले आहे त्याच्यावरती आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते आपण लावून टाकूया. आपण सगळ्या पावावरती छान masala लावून घेतलेला आहे. त्याच्यावरती मी चीज घालत आहे. हे मी माझ्या घरी जसं बनवते तसं मी तुम्हाला शिकवत आहे. चीज ऑप्शनल आहे, जर तुम्हाला चीज नाही आवडते तर तुम्ही नका लावू. आपण सगळ्या पावाच्या वरती छान चीज लावून घेऊया. पाव छान क्रिस्पी झालेले आहेत. आता मी याला प्लेटमध्ये काढून सर्व करते. त्याच्यावरती मी थोडीशी शेव घालते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही आवडतं तर तुम्ही नका घालू. मसाला पावच्यावरती शेव खूपच छान लागते. जसं मी तुम्हाला शिकवलं आहे तसं तुम्ही नक्की एकदा घरी करून पहा आणि हे खूपच चविष्ट रेसिपी आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते. आपला masala pav बनवून तयार आहे. तुम्ही याला मुलांना डब्यांमध्ये संध्याकाळी चहाचा बरोबर घेऊ शकतात. सगळ्यांना खूपच आवडणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.